जय महाराष्ट्र मंडळी, आपला आज 100 दिवस 100 बिझनेस आयडिया मराठी उद्योजक याचा भाग 2 आहे. आजचा व्यवसाय हा गृह उद्योग होणार आहे. जे महिला पुरुष घरातून स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि लाईक करा. आजचा व्यवसाय आहे शेंगदाणा लाडू बनवायचा व्यवसाय. तर मित्रांनो, या व्यवसायासाठी तुम्हाला गुंतवणूक ही फक्त 1000 रुपये लागेल. यात तुम्हाला या बिझनेसबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. या बिझनेस तुम्ही घरातून चालू करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त शेंगदाणे लागतील व ते तुम्हाला जवळच्या मार्केटमध्ये किंवा शेतकऱ्यांकडे मिळतील. नंतर लाडू पॅकिंगसाठी बरणी लागेल, ती सुद्धा तुम्हाला जवळच्या होलसेल मार्केटमध्ये मिळेल. आणि नाही मिळाली तर आपल्या व्हिडिओवर कमेंट करा, आपण तुम्हाला जे होलसेलमध्ये विक्री करतात त्यांचा नंबर देऊ. नंतर तुम्हाला लाडू बनवून ते पॅकिंग करून तुम्ही विकू शकता. तुम्ही लाडूची बरणी कॉलेजजवळ, दुकानात किंवा हॉस्पिटल आणि तुमच्या आजूबाजूच्या परिसरात विकू शकता. तुम्ही तुम्हाला परवडेल तेवढे छोटे मोठे लाडू बनवू शकता. हा एक गृह उद्योग तुम्ही सहज चालू करू शकता. या बिझनेसबद्दल अजून सविस्तर माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि हा व्यवसाय कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन बिझनेस आयडियासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.